ही शिवकथा आहे. सर्व तीर्थाचं स्नान घडलं जातं, ही शिवकथा आहे. तुम्हाला त्याची जाणीव नसेल, पण गेली दोन दिवसापासून ही शिवकथा तुम्ही ऐकतात ना, त्याचा हिशोब चालू आहे वरती. तुम्ही आयुष्यभर जगा रे, शंभर वर्ष जगा, शंभर वर्ष जगायला महत्व नाहीये, तू कसा जगला याला महत्व आहे. शंभर वर्ष जगला याला महत्व अजिबात नाहीये. शंभर वर्ष जगलाय, सव्वाशे वर्ष जगलाय, पण सव्वाशे वर्ष जगून त्या ठिकाणी कधी शिवकथा ऐकली नाही, कधी भागवत कथा ऐकली नाही, कधी रामकथा ऐकली नाही, कधी या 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 हातानं पुण्यकर्म घडलं नाही, कधी दान दक्षिणा घडली नाही, कोणाचा सत्कार झाला नाही, कोणाचा आदर झाला नाही. अरे तू दीडशे वर्षही जगला ना, असं समजा तू जगलाच नाही, तू जगलाच नाही. याला जगणं म्हणत नाहीये. भगवंताकडे या जगण्याचा हिशोब नाहीये माय बाप. खरं जगणं सांगतोय तुम्हाला, कालपासून आजपर्यंत आपण खरं जगतोय, कालपासून आजपर्यंत आपण खरं खरं जगणं जगतोय. हे खरं जीवन आहे, हे खरं जगणं आहे. आणि या जगण्याचा हिशोब भगवंताकडे. माणसाला जन्माला आल्यानंतर अनेक ऋण आपल्या आपल्या माथ्यावर येते. ऋण फेडल्याशिवाय त्या माणसाला मुक्तीने लक्षात ठेवा. ऋषीचं ऋण आहे, देव ऋण आहे, पितृ ऋण आहे. हे तीन ऋण माणसाला फेडावे लागतात. देवाचं ऋण आहे आपल्यावर. अरे हे अलौकिक शरीर त्यांनी प्रदान केलं माझ्या भोलेनाथानं, हे काय ऋण आहे त्याचं? अरे गेल्यानंतर देवाना विचारलं, काय केलंस तू ह्या शरीरानं, मी दिलेल्या शरीरानं काय केलंस तू? काय सांगणार आहे, काय उत्तर आहे तुमच्याकडे? आयुष्यभर मी संसार केला, आयुष्यभर संसार केला, पैसा कमवला, बाकी काही केलं नाही. काय केलंस तू? अरे निदान त्या भगवंताला उत्तर देण्या इतकं तरी काहीतरी जीवन व्यवस्थित जगावर आहे की देवा आयुष्यभर मी संसारही केला, पण तुझा सत्संगही केला, मी मी भजन केलं, मी पूजन केलं, बघणार देवा माझा हिशोब असेल तुझ्याकडे. जेवढा वेळ भेटेल मला तेवढा वेळ त्या ठिकाणी सत्संगाला द्यायला पाहिजे. त्याच्याशिवाय मुक्तता नाहीये, मुक्तता नाही आहे. जेवढं जीवन जगणं महत्वाचं आहे तेवढं मरण महत्वाचं लक्षात ठेवा. मरण महत्वाचं आहे. माणसं जीवन जगण्याची तयारी करतात, व्यवस्था करतात, पण मरण्याची तयारी कोणी करत नाही. राजभाऊ केली का मरण्याची तयारी? नानाजी मरण्याची तयारी केली का? जीवन जगण्याची तयारी केली, घर बांधून सगळं शेती बाडी सगळं केलं केलं. ही मरण्याची तयारी नाही, ही जीवन जगण्याची तयारी आहे. पण मरण्याची तयारी इथं कोणी केली का? कोणी केली मरण्याची तयारी? अत्यंत मरण महत्वाचं लक्षात ठेवा मायबाप.
तुम्हाला जर वाटत असेल मला कोणती व्याधी नसावी, मी त्या की माझ्या जन्मदात्या मुलांना सुद्धा मला मरणाची माझ्या वाट पाहू नये असं वाटत असेल ना, कधीतरी स्वतः करता जगा रे, मरण्याची तयारी करा. माणसाला मरणच आठवत नाही, बिनधास्त जगतात. आणि वेळ आल्यानंतर, कुटुंब त्रास दिल्यानंतर, शरीराचा वास सुटल्यानंतर, लोक बाजूला चालल्यानंतर, आपल्याच कुटुंबाने आपल्या मरणाची वाट पाहत असताना मग पश्चाताप होतो माणसाला. रडतो रे, टाहो पडतो, पण वेळ गेलेली असते मायबाप, वेळ गेलेली असते. एवढा पश्चाताप करतो, एवढा रडतो ना तो. बघा तुम्ही, प्राण कंठाशी आल्यानंतर जाणाऱ्या व्यक्तीच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत असतात. त्याला सांगता सुद्धा येत नाही की का अश्रुधारा वाहतात, सांगता येत नाही. त्याचं कारण आहे की जीवन जगलेल्या सगळ्या गोष्टी, सगळे कर्म त्याच्या डोळ्यासमोर दिसत असतात. मी कसं वागलोय, कसं बोललोय. हा जर प्रसंग तुमच्या आयुष्यात यायचा नसेल ना मायबाप, तर स्वतः करता जगा रे, मरणाची तयारी करा. आणि ती मरणाची तयारी म्हणजे माझी शिवकथा आहे. ती मरणाची तयारी माझी माझी शिवकथा आहे, सत्संग आहे, हरिनाम आहे. याशिवाय उद्धार नाहीये. अरे त्या भगवंताच्या उपकारातून जर उत्तीर्ण व्हायचं असेल तर कधीतरी या शिवकथेमध्ये, अरे कधीतरी या दोन हात भगवंताने दिले ना, कधीतरी टाळी वाजवा रे, त्या हातातून उत्तीर्ण व्हा. जर भगवंताच्या त्या ठिकाणी त्या उपकारातून उत्तीर्ण व्हायचं असेल, अरे दिलेले पाय कधीतरी त्या पायाला इकडे घेऊन या रे. त्या भगवंताच्या उपकारातून उत्तीर्ण व्हायचं असेल, अरे जे डोळे भगवंताने दिले ना त्याच्या त्याला पाहण्याकरता कधीतरी पहा डोळे भरून त्याला. अरे भगवंताने जी वाणी दिली ना त्याचं भजन करण्याकरता, अरे कधीतरी इथं येऊन त्या भगवंताचं भजन करा, त्या वाणीतून उत्तीर्ण हो आपण, भगवंताच्या उपकारातून उत्तीर्ण हो. अरे कुठपर्यंत या जगाचं ओझं घेऊन जायचंय, हे ऋण घेऊन कुठपर्यंत जायचंय? कधी जीवन जगत असताना कोणाचं ऋण ठेवू नका, ऋण ठेवू नका. ऋण फेडण्याकरता आपण इथं आलोय, जगण्याकरता आलो नाही. सावध राहा, हे सगळे ऋण आपल्याला फेडायचे आहेत. त्याकरता जीवनात सत्संग, सत्कार्य, दान, अन्नदान, ज्ञानदान या गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहे. ज्या व्यक्तीकडून हे सगळं होत नसेल त्याला कुठे क्षमा नाही, कुठे क्षमा नाही. अधोगतीला जातोय तो, त्याला कुठे जागा मिळत नाही मायबाप, कुठे जागा मिळत नाही. पशु प्राण्यासारखा माणूस असून सुद्धा पशु प्राण्यासारखा जगला असतो, पशु प्राण्यासारखा जगला.
ऋण ठेवू नका. कथा सावध करते रे, सावध करते. म्हणून हा कलियुगाचा धर्म सांगत असताना याला काय पर्याय? हे सगळं सूतजी आम्हाला सांगितलं, पण पर्याय सांगा. घाबरलो आम्ही, फार घाबरलोय. अंगाचा थरकाप होतोय आमच्या, अंगाचा थरकाप होतोय. कलियुगातली माणसं अज्ञानी राहणार आहे, मूढ राहणार आहे, बुद्धिहीन राहणार आहे. कलियुगामध्ये सत्यता कुठेही पाहायला मिळणार नाही, सगळं ढोंग पाहायला मिळणार आहे. अंगाला लावूनिया राख, डोळे झाकुनी करती पाप, ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करोनी म्हणती साधू. अंगाला लावूनिया राख, डोळे झाकोनी करती पाप. लोक पाप कर्म करतात, लोकांना वाटतं की मी जे करतोय ना हे कोणालाच माहिती नाही. बरोबर राजीव भाऊ? हा, इथे कोण पाप करत नाही मला सांगा बरं. कोणाकोण पाप घडलं नाही? इथं बसलेले सर्व माझे श्रोते माय बाप आहे, कोणाकोण पाप घडलं नाही? कोण पाप करत नाही? सगळे पापी आहेत, सगळे पापी आहेत. सगळ्याकडून पाप घडतं माय बाप, सगळ्याकडून. कळत न कळत असं नाहीच आहे की कोणाकडून पाप घडलं नाही, सगळ्याकडून पाप होतं. खोटं बोलण्याचं पाप आहे, निंदा करण्याचं पाप आहे, वाईट नजर जाण्याचं पाप आहे. अरे सूक्ष्म पाप, आपल्या पायाखाली मुंगी मेली तरी पाप आहे. किती पाप होतात. अरे किती ओझा असेल याचा हिशोब लावला का आपण? याचा हिशोब लावला कुठपर्यंत कुठपर्यंत? माणसं पाप करतात, पण माणसाला वाटतं मी केलेलं जे पाप आहे ना हे कोणालाच माहिती नाही. मुंगी आपलं मांजर डोळे झाकून दूध पित असते, पिते दूध डोळे मिटूनी जात मांजराचे. काय पुढे? मणी चोर त्याच्या कारे भीती चांदण्याची. तिला वाटतं मी दूध पिते ना, मला कोणी पाहत नाही, माझ्यासमोर सगळा अंधार आहे.
अरे जगातल्या माणसालाही वाटतं की मी जे पाप करतो हे कोणाला माहिती नाही, पण एक सांगू का, या पापाचे साक्षीदार सूर्य आणि चंद्र आहे. तुमच्या पापाचे, आपल्या पापाचे सर्व साक्षीदार आहेत हे सूर्य आणि चंद्र आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला माहिती नसेल की मी काय काय पाप केलं, पण आपल्या पापाचा हिशोब तिकडे चालू आहे लिखाण. अरे उगच नाही पाठवलं त्यानं, उगच नाही पाठवलंय. माणसं पाप करता पण माणसाला वाटतंय की जाऊ द्या, आपण केलेले पाप कोणालाच माहिती नाही. हा, त्यानं इकडे पाठवलं ना, सगळा हिशोब तिकडे चालू आहे सध्या. लोक कामाला लावले त्यानं, कोण कोण किती किती पाप करतंय ना. वाटतंय माणसाला मी करतोय ते कोणालाच माहिती नाही, सगळं त्याला माहिती आहे. ज्याला शिक्षा द्यायची ना त्याला हिशोब ठेवाच लागतं, लक्षात ठेवा. हा, आणि नरक असं समजू नका वरती खाली, अरे काय नाही, इथेच नरक आहे, हाच नरक आहे. सर्वात मोठा नरक मी तुम्हाला सांगतो, सर्वात मोठा नरक आहे, सर्वात मोठं दुःख आहे. अरे ज्या वेळेस आपलीच मुलं आपल्याला म्हणतात तुम्हाला कवडीची अक्कल नाही, याच्यापेक्षा कोणता मोठा नरक आहे? आपलीच मुलं आपल्याला म्हणतात तुम्हाला अक्कल नाही, कळत नाही, तुम्हाला बुद्धी राहिली नाही, जरा बसा कोपऱ्यात. याच्यापेक्षा मोठा नरक तर मला वाटतं कोणता नसेल, याच्यापेक्षा मोठं दुःख कोणतं नाहीये. हा कलियुग आहे, कलियुग आहे. सावध व्हा रे, सावध व्हा, स्वतंत्र जगा, स्वतः करता जगा. जेवढा वेळ भेटेल ना तेवढं या रे कथेला या, कथा श्रवण करा. गेल्यानंतर काहीही कामाला येत नाही, लक्षात ठेवा. तुम्ही करोडपती असाल, भयानक तुमच्याकडे पैसा असेल, लक्ष द्या ना माझ्याकडे. कितीही श्रीमंत असेल तर हजाराची दोन हजाराची नोट चिटकून चिटकून तो सोबत जा घेऊन जात नाही, लक्षात ठेवा. कपाळाला चिटकायला नाना किती रुपये लागतात? इथे चिटकायला एक हजार, दोन हजार, कमवलेले एक कोटी, किती कोटी? केवढाही श्रीमंत असेल तरी त्याला एकच रुपये चिटकायला लागतो, लक्षात ठेवा. गरीब असो श्रीमंत असो, श्रीमंत असेल म्हणून त्याला सोन्यात जाळत नाही, लाकडातच जाळावं लागतं. सर्वांचा मृत्यू हा सारखाच आहे मायबाप, काही सोबत नेत नाही आणि नेताही येत नाही. पण एक गोष्ट मात्र एक आहे, मी सांगतोय तुम्हाला, एक महान सर्वात मोठं धन आहे मायबाप, सर्वात मोठी संपत्ती आपण सोबत नेऊ शकतो, लक्षात ठेवा. तिला कोणी हिसकावून घेऊ शकत नाही, कोणी हिसकावून घेऊ शकत नाही, तिची कधी चोरी होत नाहीये.
कोणाच्या बापाची टाप नाही ते हिसकून घेण्याचे. एक एक महाधन माणसाच्या सोबत येतं, ते धन म्हणजे आपण केलेलं पुण्य माहिती. आपण जीवनामध्ये केलेलं पुण्य मात्र काम येतं, जीवनामध्ये केलेलं सत्संग काम येतोय, जीवनामध्ये केलेले हे सत्कार्य, हे नाम, बास एवढं धन मात्र काम येत आहे, सोबत येत आहे, बाकी काही सोबत येत नाही. भगवंताचं नाम अति गोड आहे, अति.